नमस्कार, मी रमेश सदाशिव शिंदे, संस्थापक अध्यक्ष, सह्याद्री शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य प्रदेश. काल परवाच एक पंचवीस तारखेला घटना घडली उदापूर गावामध्ये. ती घटना म्हणजे अशी घडली की एक शेतकरी, तरुण शेतकरी, नवउद्योजक तरुण शेतकरी प्रकाश दत्तात्रय सस्ते, वय वर्ष तेहतीस, या तरुण आपली शेती करत असताना, वडिलांची शेती करत असताना आणि त्याचबरोबर शेतीला पूरक व्यवसाय म्हणजे आपल्याकडं ज्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं जी ज्या व्यवसायाला, तो दुग्ध व्यवसाय. दुग्ध व्यवसाय करण्याच्याकरिता त्याने सुरुवातीला काही लोकांकडून म्हणजे सावकारांकडून, खाजगी सावकार, काही रक्कम उचलली, ती लाखामध्ये उचलली आणि ती रक्कम फेडण्याच्याकरिता काही संस्था असतील, पतसंस्था, त्यांच्याकडून ते ती रक्कम फेडण्याच्याकरता पुन्हा पतसंस्थेकडून पैसे घेतले. परंतु या सरकारचा एक गाफीलपणा असंच म्हणावं लागेल, शेतकऱ्यांना अजिबात या सरकारचं लक्ष नाही. दुधाला अजिबात बाजार बाजारभाव नाही. आम्ही तर सातत्याने म्हणतो की दुधाला बाजारभाव कमीत कमी पन्नास रुपये पाहिजे, तीन पाच आठ पाचला कमीत कमी पन्नास रुपये, आणि त्यानंतर मग त्या रेशोनुसार ते बाजारभाव वाढले पाहिजे. परंतु आजची परिस्थिती अशी की वीस आणि बावीस रुपये. मग आता ह्या शेतकऱ्याने हे कर्ज घेतलं, खाजगी लोकांकडून काही घेतलं, काही संस्थांकडून, हे फेडायचं कसं? वीस आणि बावीस रुपयामध्ये अजिबात परवडत नाही. पशुखाद्याचे दर गेले तीस ते पस्तीस रुपये, तो रेशो जुळवायचा कसा? आणि हे सर्व करत असताना शेती अतिशय कमी, तीस ते पस्तीस गुंठे, बाकी काही उद्योग व्यवसाय नाही, नोकरी नाही. आणि हा दुग्ध व्यवसाय सरकारचा एक गाफीलपणा म्हणा, सरकारचं शेतकऱ्यांका अजिबात लक्ष नाही. दुधाला बाजारभाव नाही, कांद्याची परिस्थिती अतिशय खराब आहे. मध्यंतरी कांद्याला बऱ्यापैकी बाजारभाव होते, आता पुन्हा गडगडले. आणि ऊसाला सुद्धा बाजारभाव नाही. आम्ही तर सातत्याने म्हणत असतो की ऊसाला चार हजार रुपये कमीत कमी बाजारभाव पाहिजे, परंतु तोही नाही. असं एकंदरीत हे जे सरकार सरकार कुठले असू द्या, भाजपचं असू द्या किंवा राष्ट्रवादीचं असू द्या, काँग्रेसचं असू द्या, सेनेचं असू द्या, यांचं सर शेतकऱ्यांका अजिबात लक्ष नाही. आणि म्हणून या तरुण शेतकऱ्याने नैराश्य अवस्थेमध्ये जाऊन आपलं जीवन संपवलं. आपण म्हणतो विदर्भ मराठवाड्यामध्ये अशा घटना घडतात आत्महत्येच्या, परंतु विदर्भ मराठवाड्यामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अशा घटना घडायला लागलेल्या आहेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आपण म्हणतो की महाराष्ट्र राज्यामध्ये जुन्नर तालुका हा कृषीप्रधान तालुका आहे, परंतु कृषीप्रधान तालुका तर आहेच आहे, परंतु कृषीप्रधान तालुक्यामध्ये अशा घटना घडणे म्हणजे ही खूप मोठी चिंतेची बाब आहे आणि हे काही योग्य नाही. तर सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी दुधाला एक हमी भाव द्यावा, पन्नास रुपये तीन पाच आठला हमी भाव द्यावा असं आमचं म्हणणं आहे. कांद्याची निर्यात शुल्क जे निर्यात शुल्क शून्य करावी, म्हणजे कांदा एक्सपोर्ट होईल आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कांद्याच्या प याच्यातून पिकामधून चांगल्या प्रकारे पैसे मिळतील. <clears throat> हे सर्व करत असताना सरकारने शेतकऱ्यांसाठी खता औषधाचे बाजारभाव याच्यावर एक अंकुश ठेवला पाहिजे कंपन्यांवरती, तेव्हा शेती करायला परवडेल. तुम्हाला मी सांगतो, आता इथं बरेचसे शेतकरी बसले, कॅमेरा शेतकऱ्यांका असा थोडा फिरवला, बरेचसे शेतकरी, तरुण शेतकरी, एक हजार रुपयाची बॅग, एक हजार रुपयाची बॅग ती आता बघा सहा हजार रुपयावर गेली. एवढी मोठी म्हणजे महागाईची तफावत आहे. हा तुम्ही वाढवा, आमचं म्हणणं नाही की वाढवू नका, पण किती एक टक्का, दोन टक्के, पाच टक्के. आज हे जवळजवळ तुम्हाला सांगतो हे सहाशे टक्के वाढ आहे ना. एक हजाराची जर बॅग जर सहा सहा हजारावर गेली तर किती मोठा हा फरक आहे. तर खतं औषधं ही स्वस्त झाली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतीला जी आवश्यक खतं औषधं उपकरणं याच्यावरचा जी एस टी तातडीने काढण्यात यावा, अशा प्रकारचं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि जर नाही काढलं <clears throat> तर सर्व शेतकरी एकत्र येऊन सह्याद्री शेतकरी संघटना, अखिल भारतीय शेतकरी संघटना, त्याचप्रमाणे बाकीच्या काही ज्या शेतकरी संघटना असतील, रघुनाथदादाची असेल, बाकी सगळे सगळे एकत्र येऊन या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही एल्गार पुकारल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला वेठीस धरल्याशिवाय राहणार नाही, असं या निमित्ताने सांगतो. आणि दुसरा मुद्दा असा की इथं शेतकऱ्यांनी म्हणणं मांडलं की आता ह्या शेतकरी तर बिचाराचं जीवन याला लहान लहान मुलं आहेत, हे बाबा त्यांचे वडील आहेत, यांचं वय वर्ष आता पासष्ट ते सत्तर आहे, आईचं वय पण साठच्या दरम्यान आहे. तर ज्यांचं काही त्याच्यावरती <clears throat> घेणं असेल या शेतकऱ्यांकडून, त्यांनी आता सौजन्याच्या भूमिकेतून त्या पतसंस्थेने सुद्धा विचार करावा आणि जे काही कोण खाजगी असेल त्यांनी सुद्धा विचार करावा, असे शेतकरी संघटनेच्या वतीने, त्याचप्रमाणे इथं बसले जे शेतकरी ग्रामस्थ यांच्या वतीने मी एक नम्र विनंती करतो. धन्यवाद.